मैंने विरोध किया तो मुझे जान से मारने की धमकी दिया, काटने की धमकी दिया. मेरे पास वीडियो है.
ठीक है, उसको हो गया ना, कर दिया ना, उसको निकाल दिया ना उसने, तुम्हारी कंप्लेंट से निकाल दिया ना उसने.
सेका कोरे के सामने मेरे को धमकी दिया, तुमसे तेरे को काट डालेगा, मैं राजपूत है.
जो भी किया वो गलत ही किया उसने, गलत थोड़ा
इस तरह से जातिवादी करते, मुझे जान से मारने की धमकी देते.
गलत है.
ये लोग गुंडे, वाटर सप्लाई के गुंडे ये लोग.
आता ते माझ्यासमोर झालं, बरोबर आहे, ते मान्य करतो मी, पण ते दोघांचं वैयक्तिक वाद झाला त्यांचा. आता ते त्याच्यावर आता जे म्हणलं की तुम्ही कंप्लीट करायला पाहिजे, आम्ही आमची प्रशासकीय कारवाई
इकडे.
कोच
काय होती ती केली, बदली त्याची ट्रान्सफर केली त्या लोकांना, म्हणजे त्यांच्यावर आम्ही दुसरे अधिकारी नेमलेले आहेत, ते त्यांचा टेबल नवीन केले, ते केलं आहे. आता यांचा जो विषय हां नाही, FIR वगैरे आता काय वैयक्तिक आहे ते करू शकतात असं माझं म्हणणं.
तुम्हाला गुन्हा नोंद करायला पाहिजे साहेब, FIR नोंद करायला पाहिजे. नाही, वैयक्तिक नव्हतं साहेब,
साहेब आणि
व्यक्तिक नहीं है ये, हमारा
ऑफिसर
साहेब एक
त्यांनी यांना हे केलं ना, ते चुकी
व्यक्ति नहीं है, व्यक्ति नहीं है हमारा.
ऑफिसमधून झालं ते वैयक्तिक.
ते आणि ते केलं ते चुकीचंच केलं ते, कारण ते भरपूर मोठा वाद चालू होता.
साहेब आणि दुसरं आता बाकी इतर
मी पण यांना दोघांना अगदी हे तुम्ही पण होते वाटतं यांच्याबरोबर, त्यांना शांत करायचा भरपूर मी प्रयत्न केले, मला जेवढं शक्य होतं तेवढं पूर्ण केलं मी.
त्या कर्मचाऱ्यावर काही आपण कारवाई केली आहे की पुढे करणार आहे?
त्यांची ट्रान्सफर केलं, त्यांची बदली म्हणजे मी नाही, वरिष्ठ अधिकाऱ्यांनीच केलं.
साहेब इतर मुद्दे जे आहेत त्यांचे आज.